महापौर पदासाठी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला नाही तर जालना शहराच्या विकासासाठी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, शिवसेनेचे नेते माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना नेते भास्कर आंबेकर जालना महानगरपालिका ताब्यात आणण्यासाठी काम करू, माजी नगराध्यक्ष तथा शिवसेनेचे नेते भास्कर आंबेकर यांची प्रतिक्रिया. आमदार अर्जुनराव खोतकर यांनी नाव शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांचे महापौर पदासाठी जाहीर केलंय, भास्कर आंबेकर. आज दिनांक 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय. जालना शहराच्या विकासासाठी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला असून शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले यांचे नाव महापौर पदासाठी जाहीर केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेनेचे नेते तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वात जालना शिवसेना ताब्यात घेणार असल्याची प्रतिक्रिया शिवसेना नेते तथा माजी नगराध्यक्ष भास्कर आंबेकर यांनी दिली आहे.
तुम्ही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि देखील तुम्ही महापौर होणार किंवा महापौर होणार अशी विविध चर्चा रंगल्या शहरामध्ये. पुढचं विजन काय असणार साहेब तुमचं पुढचं?
नाही, मी शिंदे गटामध्ये जो प्रवेश केला तो कुठल्या पदासाठी केला नाही. मी या जालना शहराच्या विकासासाठी, जालना शहरामध्ये म्हणजे खूप गरज आहे या शहराला डेव्हलप करण्याची आणि या ठिकाणी शिंदे साहेबांचे आमदार माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब माझे मित्र आहेत महाविद्यालयीन जीवनापासून आणि राज्यामध्ये नगरविकास खातं हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. दोघंही तडफदार आहेत, विकासाची जाण असणारे आहेत आणि म्हणून या शहरामध्ये जर काही विकासाची कामं उभं करायची असतील तर आपण त्यांच्यासोबत काम केलं पाहिजे. या भावनेपोटी मी आज शिंदे गटामध्ये आलेलो आहे. आपलं शहर खूप अविकसित शहर आहे. मराठवाड्यातली प्रमुख बाजारपेठ असतानाही या शहरामध्ये आज विकासाचा प्रचंड अनुशेष आहे आणि मला असं वाटतं की शहरातले रस्ते रुंद झाले पाहिजे, शहरामध्ये चांगली खेळाची मैदानं झाली पाहिजे, शहरामध्ये नागरिकांना दररोज पाणी मिळालं पाहिजे, स्वच्छता चांगली झाली पाहिजे. मग ह्या सर्व गोष्टी जर करायच्या असतील तर सत्तेशिवाय पर्याय नाही. आणि मागच्या काही काळामध्ये माननीय खोतकर साहेबांनी, माननीय शिंदे साहेबांनी आपल्या या ठिकाणी बराच निधी आणला, पण पुन्हा आपल्याला निधी आणून आज मास्टर कृष्णाराव फुलंब्रीकर नाट्यगृह असेल, महात्मा फुले मार्केट असेल, ही सर्व जी कामं आहेत, प्रलंबित कामं, ही सर्व मार्गी लावायची. मी नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केलं, 2 वेळा मी नगराध्यक्ष म्हणून काम केलं.
मग मला नगरपालिका आणि शहराची खडानखडा माहिती आहे. मला कोणत्या ठिकाणी काय करायला पाहिजे याची निश्चितपणानं जाण आहे. मग माझ्या या माहितीचा उपयोग जर स्थानिक आमदारांना आणि सत्तेत असणाऱ्यांना जर द्यावायचा असेल तर मला त्यांच्यासोबत जाणं आवश्यक आहे. शेवटी या सगळ्यांमधून काय होणार आहे की आपल्या गावाचा विकास होणार, शहराचं भलं होणार, लोकांना दररोज दैनंदिन ज्या नागरी समस्यांना तोंड द्यावं लागते त्यापासून मुक्तता मिळणार. आणि या भावनेपोटी मी निश्चितपणानं आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये माननीय खोतकर साहेबांच्या संगतीला मी इथं आलेलो आहे. आणि राहिला प्रश्न तुम्हाला महापौर का काय, मी खूप वर्ष राहिलो नगरपालिकेमध्ये, दोनदाही नगराध्यक्ष राहिलो. पदावरच राहूनच काम करू शकतं माणूस असं नाही, पद नसतानाही माणूस काम करू शकतो.
महानगरपालिकेवर भगवा फडकण्यासाठी कशा तुम्ही काम करणार, कोण महापौर होणार?
नाही, महापौर तर पक्ष ठरवून कोण, आता मी आता काल तर आलो इथं, मी कसं सांगू कोण होणार आहे. पण काल खोतकर साहेबांनी एक नाव अनाऊन्स केलं आहे ना. पण आता एक लक्षात घ्या, जो काही पक्ष आणि जे काही नेते ठरवतील तर त्याप्रमाणेच मला काम करायचं आहे आणि शहराचा विकास करायचा आहे. त्यासाठी महानगरपालिका ही निश्चितपणानं शिंदे साहेब आणि खोतकर साहेब आणि मी इथं स्थानिक या सर्वांच्या यांना मी महानगरपालिका आमच्या ताब्यात आणू.